नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून येणारे आगामी 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने कसे असणार आहे याचा विचार करणार आहोत. 2025 या वर्षाची सुरुवात बुधवारी होत आहे, म्हणजेच 1 जानेवारी दिवशी बुधवार येत आहे व त्या दिवशी चंद्र शनीच्या मकर या राशीत आहे. त्यामुळे या वर्षावरती बुध व शनी या दोन ग्रहांचं प्राबल्य असलेलं आपणास दिसून येईल. बुध हा ग्रह वाणीचा व वाणिज्य शाखेचा कारक आहे, तर शनी हा कायद्याचा व न्यायाचा कारक आहे. त्यामुळे ह्या वर्षामध्ये आपण वाणिज्य क्षेत्रात व कायदा, खनिज या क्षेत्रांमध्ये मोठमोठ्या उलाढाली होत असलेल्या पाहता येतील. मोठमोठे उद्योग यावेळी आपणास या वर्षात आरंभ झालेले दिसून येतील. दीर्घकाळ चालणारे नवीन उद्योग किंवा दीर्घकाळ ज्या गोष्टी चालतील अशा उद्योगांना या वर्षामध्ये सुरुवात होईल. शनी हा दीर्घाचा कारक आहे, म्हणजे शनी दीर्घकाळ ज्या गोष्टी चालतात त्याच्यावरती त्याचा अंमल ठेवून आहे. मात्र ह्या गोष्टींमध्ये जर काही अनैतिक घडत असेल तर त्या अनैतिक घडत असलेल्या गोष्टी मात्र अडचणीच्या ठरतील व त्यांना फार काही सुख प्राप्त होईल असे वाटत नाही, कारण शनी हा कायद्याचा व न्यायाचा कारक आहे. शनी नीतीचा कारक आहे, त्यामुळं अनैतिक गोष्टींना तो थारा मिळू देणार नाही. दीर्घकाळ चालणाऱ्या उद्योगांसाठी हे वर्ष पोषक असं असणार आहे. त्याच पद्धतीनं खनिज व तंत्रज्ञान ह्या उद्योगांमध्ये यावर्षी भरभराट होत असलेली आपणास दिसून येईल. वर्षाच्या सुरुवातीला कुंभ राशीत असलेले शनिदेव हे 29 मार्च रोजी मीन राशीत प्रवेश करीत आहेत. मीन राशीत प्रवेश करणाऱ्या शनिदेवांमुळे ज्या राशींना आता साडेसाती सुरू झालेली आहे ती रास आहे मेष. मेष राशीला 29 मार्चपासून साडेसाती सुरू होते, तर मकर राशीची साडेसाती संपते. त्यामुळं 29 मार्चपासून कुंभ, मीन व मेष ह्या तीन राशी साडेसातीत असलेल्या आपणास दिसून येतील. मेष राशीची सुरू होणारी साडेसाती ही 7.5 वर्षे राहील. तर हे झालं साडेसातीबद्दल. शनीचीच दुसरी एक छोटीशी साडेसाती असते, तिला आपण ढय्या असं म्हणतो किंवा तिला आपण पनोती असं म्हणतो, की जी 2.5 वर्षाची असते. तर कर्क, वृश्चिक या राशीची ढय्या पनोती आहे ती 29 मार्चला संपणार आहे, तर सिंह व धनु ह्या दोन राशींना ती सुरू होणार आहे.
साडेसातीसारखीच थोडीशी फलं देणारी ही ढय्या असल्याने घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे. जर तुम्ही नीतीने व कायद्याने वागत असाल तर या ढय्यामध्ये तुमची प्रगतीच होईल, तुमच्या कुठल्याही गोष्टींना अडचणी येणार नाहीत. आपण कोणताही नियम किंवा कोणतंही अनितिकारक काम करत नाही आहोत याची फक्त खात्री बाळगा. जर तसं काही होत असेल तर त्याबद्दल तुम्ही वेळीच सावध व्हा, जेणेकरून शनी तुम्हाला त्रासदायक ठरणार नाही. कोणतेही कायदे नियम मोडले जाणार नाहीत याची काळजी घ्या, कारण शनी हा कायद्याने जे लोक चालतात त्यांच्या पाठीशी राहणार आहे, त्यांच्या आयुष्यात त्यांना प्रगती मिळवून देणार आहे. पण जर कायदे व नियम आपल्याकडून मोडले जात असतील तर त्याचं फळ तिथल्या तिथं तो देणार आहे, कारण तो न्यायाचा देखील कारक आहे. हे झालं शनीबद्दल. दुसरा शुभग्रह आहे बृहस्पती, ज्याला आपण गुरु असं देखील म्हणतो. तर गुरुबलाचा विचार आपण विवाह कार्यासाठी, साखरपुड्यासाठी, वास्तुशांतीसाठी अशा विविध शुभ कार्यांसाठी गुरुबल आहे का हे पाहतो. गुरुबलालाच आपण बाशिंग बळ असं देखील म्हणतो. तर यावर्षी गुरु 14 मे पर्यंत वृषभ राशीत असल्यामुळे मेष, कर्क, कन्या व वृश्चिक, मकर ह्या राशींना 14 मे पर्यंत गुरुबल आहे. 14 मेला गुरु वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतोय. तो 18 ऑक्टोबरपर्यंत मिथुन राशीत असणार आहे. त्यावेळीच 15 मे ते 18 ऑक्टोबरपर्यंत वृषभ, सिंह, तुला व धनु व कुंभ ह्या राशींना गुरुबल असेल. 18 ऑक्टोबर नंतर गुरु हा मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करीत आहे. फार काळ नाही, थोड्या काळासाठीच तो कर्क राशीत असणार आहे. त्यावेळी मात्र 19 ऑक्टोबर ते 5 डिसेंबरपर्यंत तो ज्या कर्क राशीत आहे त्यावेळी मिथुन, कन्या, वृश्चिक, मकर व मीन ह्या राशींना बाशिंगबळ म्हणजेच गुरुबल असणार आहे. व 5 डिसेंबरला तो पुन्हा कर्क राशीतून मिथुन राशीत वक्री प्रवेश करत असल्या कारणाने पुन्हा 6 डिसेंबर ते वर्ष अखेरपर्यंत वृषभ, सिंह, तुला, धनु व कुंभ या राशींना पुन्हा गुरुबल प्राप्त होत आहे. हे झालं गुरुबलाबद्दल. आगामी वर्षात 7 सप्टेंबरला एक ग्रहण होत आहे आणि ते ग्रहण आहे चंद्रग्रहण, आणि ते खग्रास चंद्रग्रहण असल्यामुळे पूर्ण भारतामध्ये दिसणार आहे. हे खग्रास चंद्रग्रहण कुंभ राशीत होत असून ते मेष, वृषभ, कन्या व धनु या राशींना लाभदायक ठरणार आहे. वर्षातील या महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडींचा आपण आढावा ह्या व्हिडिओमध्ये घेतलेला असून प्रत्येक राशीला आगामी वर्ष कसं जाणार आहे यासाठी आपण पुढे संपूर्ण 12 राशींची एक मालिका बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही किंवा हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.